नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सेकंड स्टँडर्डचे इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे logical reasoning. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number twenty one, which of the following is the heaviest? या ठिकाणी आपल्याला बॅलन्स वेट दिलेला आहे आणि त्यात काही फ्रूट्स ठेवलेले आहेत आणि आपल्याला विचारलेलं आहे की सगळ्यात हेविएस्ट फ्रूट कोणता आहे. बघा, पहिला बॅलन्स वेट दिलेला आहे, त्यात गुवा आणि ऑरेंज दिलेला आहे. यात हेविएस्ट कोण आहे? गुवा. म्हणून ऑप्शन बी येणार नाही. ऑरेंज कसा आहे? लायटर आहे गुवापेक्षा. ओके, म्हणून ऑरेंज कॅन्सल. सेकंड बॅलन्स वेटमध्ये लेमन आणि गुवा असे दोन दिलेले आहेत, त्याच्यात हेविएस्ट कोण आहे? गुवा. लेमन कसा आहे? गुवापेक्षा वजनाने हलका आहे, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. थर्ड बॅलन्स वेट चेक करूया. थर्ड बॅलन्स वेटमध्ये दिलेलं आहे वॉटरमेलन आणि गुवा, यांच्यामध्ये हेविएस्ट कोण आहे? बॅलन्स वेट खाली कुठे गेलेलं आहे? वॉटरमेलनकडे. ओके, म्हणजे या दोघांमध्ये कोण हेविएस्ट आहे मग? वॉटरमेलन. गुवा कॅन्सल झाला, म्हणून ऑप्शन डी येणार नाही. तर सगळ्यात हेविएस्ट कोण आलं मग? वॉटरमेलन. ओके, म्हणून आपला आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty two, which of the following letter is not present in the given word? Okay, बघा या ठिकाणी आपल्याला डायरेक्शन हा एक वर्ड दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणतं लेटर अबसेंट आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. ऑप्शन्सवरून चेक करूया. बघा, पहिलं ऑप्शन दिलेलं आहे ई. ई हा डायरेक्शन या वर्डमध्ये आहे का लेटर? हो, ई हा लेटर दिसतो आहे, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बीमध्ये I दिलेला आहे. हो, आय पण या वर्डमध्ये प्रेझेंट आहे, म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी दिलेला आहे आपल्याला लेटर ए. लेटर ए दिसतो आहे का या डायरेक्शन वर्डमध्ये? नाही, म्हणून लेटर ए हा काय आहे? डायरेक्शन या वर्डमध्ये अबसेंट आहे, not present आहे. आणि आपल्याला काय चूज करायचं आहे? Not present letter. Okay, म्हणतो कोणतं लेटर प्रेझेंट नाही आहे मग? लेटर ए. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, ऑप्शन डीमध्ये टी हा लेटर दिलेला आहे. टी हा लेटर पण डायरेक्शन ह्या वर्डमध्ये प्रेझेंट आहे, म्हणून ऑप्शन डी पण येणार नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty three, select the number Which will complete the given number pattern. Okay, या ठिकाणी आपल्याला काही नंबरची सिक्वेन्स दिलेली आहे आणि या ठिकाणी हा जो नंबर आहे हा मिसिंग नंबर आहे. तर ह्या नंबर्समध्ये काहीतरी पॅटर्न आहे, तर ते आपल्याला पॅटर्न चेक करायचं आहे आणि मिसिंग प्लेसवरती कोणता नंबर येईल ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. ओके, फिफ्टीन ट्वेंटी सिक्स, त्यानंतर थर्टी सेवन. बघा मी डिफरन्स करून बघते बरं, ट्वेंटी सिक्स मायनस फिफ्टीन करून पाहते, कितीचा डिफरन्स आहे यात, इलेवन. म्हणजे जर सपोज आपण फिफ्टीनमध्ये इलेवन ॲड केले तर आन्सर काय मिळत आहे आपल्याला, ट्वेंटी सिक्स. पुन्हा जर सपोज मी ट्वेंटी सिक्समध्ये इलेवन ॲड केले तर काय मिळतं आहे मला, पुढचा नंबर आन्सर मिळतो आहे. ओके, म्हणजे काय पॅटर्न आला याच्यामध्ये, प्रत्येक नंबरमध्ये जर आपण इलेवन ॲड केले तर आपल्याला पुढचा नंबर मिळतो आहे. तसंच थर्टी सेवनचा पुढचा नंबर जर मला काढायचा असेल तर या ठिकाणी काय करावं लागेल मला, थर्टी सेवन प्लस इलेवन करावे लागतील. किती येतील, thirty seven plus eleven, forty eight. Missing प्लेसच्या जागेवरती काय येईल मग आन्सर, फोर्टी एट. बघा पुन्हा पुढचा नंबर चेक करून बघूया. फोर्टी एटमध्ये जर सपोज मी इलेवन ॲड केले तर पुढचा नंबर मिळतो आहे का मला, फिफ्टी नाईन. येस, पुढचा नंबर मिळतो आहे. म्हणजे या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय नंबर येईल मग, फोर्टी एट. ऑप्शनमध्ये आहे का answer forty eight? Yes, option बीमध्ये दिसतं आहे, म्हणून या ठिकाणी आपलं आन्सर काय येईल, option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty four. There are dash dash more triangles than square in the given figure. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे, त्यात काही स्क्वेअर्स आहेत आणि काही ट्रायंगल्स आहेत आणि आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, dash dash more triangles than square in the given figure. दिलेल्या फिगरमधून स्क्वेअरपेक्षा ट्रायंगल्स कितीने जास्त आहेत, म्हणजे ट्रायंगल जास्त आहेत आणि स्क्वेअर त्याच्यापेक्षा कमी आहेत, तर ते जे ट्रायंगल्स आहेत ते स्क्वेअरपेक्षा कितीने जास्त आहे हे आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा सगळ्यात अगोदर मी ट्रायंगल काउंट करते, One two three four five. Total triangles किती आहेत, फाईव्ह. स्क्वेअर्स किती आहेत काउंट करूया, one two three, three squares आहेत. तर ट्रायंगल्स कितीने जास्त आहेत, हे काढण्यासाठी काय करावं लागेल? Five minus three two. तर ट्रँगल्स टूने जास्त आहेत स्क्वेअर्सपेक्षा. स्क्वेअर हे फक्त तीन आहेत आणि ट्रँगल्स हे फाईव्ह आहेत. ओके, म्हणून मग आन्सर काय येईल? टू. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर टू? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये आन्सर दिसतं आहे टू, म्हणून या ठिकाणी आपला option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty five. If parrot is called peacock, peacock is called pigeon, pigeon is called sparrow and sparrow is called owl, then which of the following is the national bird of India? Okay, बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. पॅरटला पिकॉक म्हटलं आहे, पिकॉकला पिजन, पिजनला स्पॅरो म्हटलं आहे आणि स्पॅरोला आऊल म्हटलेलं आहे. तर आपल्याला क्वेश्चन काय विचारला आहे? Which of the following is the national bird of India? तर आपल्याला हे माहिती पाहिजे इंडियाचा नॅशनल बर्ड कोणता आहे? पिकॉक. ओके, पण पिकॉकला काय म्हटलेलं आहे? Pigeon. Peacock is called pigeon. मग आन्सर काय येईल आपलं? पिजन. ओके, बघा ऑप्शनमध्ये दिसतो आहे का पिजन? येस, या ठिकाणी ऑप्शन डीमध्ये पिजन दिसतो आहे, म्हणजे आपलं आन्सर काय येईल? करेक्ट ऑप्शन काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty six. There is a certain relationship between the pair of figure on either side of. Identify the relationship in the given pair and find the missing figure. Okay, बघा ह्या दोन यांच्यात रिलेशन दिलेलं आहे, सेम तसंच रिलेशन ह्या पुढच्या दोन बॉक्समधल्या लेटर्समध्ये असणार आहे. ओके, बघा पहिल्या बॉक्समध्ये काय दिलेलं आहे? ए सी आणि सेकंड बॉक्समध्ये बी डी. पहिल्या बॉक्समध्ये पहिला लेटर जो आहे तो कसा आहे? Capital A, capital A. Second बॉक्समध्ये स्मॉल बी, त्यानंतर या ठिकाणी स्मॉल सी आणि कॅपिटल डी. म्हणजे आपल्याला काय सिक्वेन्स दिलेली आहे? A B C D, A B C D. Okay, तसंच आता पुढच्या बॉक्समध्ये पण या ठिकाणी मिसिंग प्लेसला काय येईल बघा. बघा या ठिकाणी कॅपिटल एम दिला आहे, कॅपिटल एमच्या पुढचा लेटर कोणता येतो? एन. पण या ठिकाणी एन कसा येईल? स्मॉल एन येईल. ओके, या ठिकाणी कॅपिटल एन होता, एम आहे म्हणून सेकंड बॉक्समध्ये स्मॉल एन. त्यानंतर फर्स्ट बॉक्समध्ये स्मॉल ओ आहे, ओच्या पुढचा लेटर काय येईल? पी. पण पी हा लेटर कसा येईल? कॅपिटल, कारण की हा जो ओ दिलेला आहे हा कसा आहे? स्मॉल. तर पुढच्या बॉक्समधला जो येणारा पी आहे तो कसा असेल? कॅपिटल. तर या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल मग? Small N capital P. बघा ऑप्शनमध्ये आहे का असं आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये दिसतं आहे, म्हणून आपला आन्सर करेक्ट आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty seven. In the given arrangement if zebra is remove then which animal is to the right of lion? Okay, बघा या ठिकाणी ॲनिमल्सची सिक्वेन्स दिलेली आहे आणि एका लाईनीमध्ये खूप सारे ॲनिमल्स उभे आहेत. तर या ठिकाणी काय सांगता येते? If zebra is remove, जर सपोज आपण झेब्रा काढून टाकला, रिमूव्ह करून टाकला, then which animal is to the right of lion? तर लायनच्या राईट साईडला कोणता ॲनिमल आहे ते आपल्याला काढायचं आहे. बघा लायनचा राईट साईड कोणती येईल? आपली जी राईट साईड असणार आहे तीच लायनची पण राईट साईड असणार आहे. तर लायनच्या राईट साईडला कोण आहे मग? बियर. ओके, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर बियर? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये दिसत आहे. या ठिकाणी option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty eight. Which of the following has the maximum capacity? बघा या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्याला काही कंटेनर्स दिलेले आहेत आणि मॅक्झिमम कॅपॅसिटी कोणाची आहे ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा पहिला ऑप्शन दिलेला आहे ग्लास. ग्लासमध्ये वॉटर हे कमी बसेल. त्यानंतर बकेट, ड्रम आणि वॉटर जार. ओके, तर सगळ्यात जास्त पाणी कोणत्या कंटेनरमध्ये बसणार आहे? तर ड्रममध्ये. ओके, ड्रमची पाणी साठवण्याची कॅपॅसिटी कसणार कशी असणार आहे? मॅक्झिमम असणार आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty nine. There are dash dash can in six equal groups in the given can. Okay, बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे आपल्याला, नंबर ऑफ कॅन्स दिलेले आहेत आणि आपल्याला ह्या कॅन्सचे कॅन्सला सिक्स इक्वल ग्रुपमध्ये डिवाइड करायचं आहे.
सहा इक्वल ग्रुप करायचे आहेत. तर एका ग्रुपमध्ये किती कॅन्स येतील हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. हे फाइंड आउट करण्यासाठी काय करूया आपण, प्रत्येक कॅनला लेबलिंग देऊन घेऊया. One two three four five six. Okay, हा जो आपला पहिला ग्रुप झाला त्याच्यात सिक्स कॅन्स. पुन्हा सेम, कारण की आपल्याला सिक्स इक्वल ग्रुप्स करायचे आहेत. हे काय झाले, ग्रुप्स झाले आपले. ओके, पुन्हा मी लेबलिंग करते, one two three four five six. हा झाला आपला सेकंड ग्रुप. ओके, पुन्हा लेबलिंग करते, one two three four five six. हा झाला आपला तिसरा ग्रुप. ओके, म्हणजे जर आपण सहा ग्रुप केले, सहा इक्वल ग्रुप केले तर प्रत्येक ग्रुपमध्ये किती कॅन्स येतील? हे बघा, वन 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 किती टाइम्स रिपीट झाला? हे जे सगळे नंबर्स आहे वन टू सिक्स किती टाइम्स रिपीट झाले? थ्री टाइम्स रिपीट झालेले आहेत. म्हणजे एका ग्रुपमध्ये किती कॅन्स येतील? थ्री कॅन्स येतील. तर आपला आन्सर काय येईल मग? थ्री. बघा काउंट करून बघूया. एका ग्रुपमध्ये थ्री कॅन्स, हा झाला एक group, second group, third group, fourth group, five आणि सिक्स. ओके, बघा किती ग्रुप्स तयार झाले, सिक्स ग्रुप्स तयार झाले. आणि प्रत्येक एका ग्रुपमध्ये किती कॅन्स आले मग? थ्री थ्री कॅन्स आले. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर थ्री? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. आन्सर काय येईल मग आपला? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirty. Which of the following letter is not exactly embedded as one of its parts in the given figure? Okay, या ठिकाणी आपल्याला फिगर दिलेली आहे आणि त्यात कोणतं लेटर एक्झॅक्टली एम्बेडेड नाही आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा एच एच लेटर कुठे दिसतो आहे का? जर सपोज या ठिकाणी स्लीपिंग लाईन राहिली असती तर हा एच हा लेटर तयार झाला असता, किंवा या ठिकाणी एक स्टँडिंग लाईन दिलेली असती तर काय तयार झाला असता? एच तयार झाला असता. तर दिलेल्या फिगरमध्ये एच हा लेटर एम्बेडेड नाही आहे आणि आपल्याला तेच विचारलं आहे. Which of the following letter is not exactly embedded? कोणता लेटर एम्बेडेड नाही आहे तर एच हे जे लेटर आहे ते not embedded आहे, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल आपलं? Option A is a correct option येईल. बघा ऑप्शन बीमध्ये एस दिला आहे, बघा या ठिकाणी एस हा लेटर प्रेझेंट आहे. सीमध्ये के हा लेटर दिला आहे, के हा लेटर पण प्रेझेंट आहे. आणि ऑप्शन डीमध्ये टी हा लेटर दिला आहे, बघा टी असा तयार होऊ शकतो. ओके, म्हणजे कोणतं लेटर नाही आहे मग ऑप्शन एमध्ये जे दिलेलं आहे एच हे लेटर हे not embedded आहे. ओके, म्हणून या ठिकाणी आपला आन्सर येईल option A is a correct option येईल. Thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे चॅप्टर पण पाहणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.